Namskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गावरान पद्धतीने ताज्या हिरव्या चवळीच्या दाण्यांची भाजी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार होते आणि कमीत कमी साहित्यात होते. कच्च्या वाटणातली हिरव्या चवळीच्या दाण्यांची भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी अशी अख्खी ताजी हिरवी चवळी घेतली आहे. चवळी घेताना मी जास्त कवळी घेतली नाही किंवा लहान घेतली नाही, अशी थोडीशी मोठी आणि निबर चवळी घेतली, म्हणजे यात दाणेही चांगले निघतात आणि सोलताही बरोबर येते. तर चवळी सोलताना म्हणजे यातील दाणे काढताना वरचा जो देठाचा भाग आहे तो असा काढून घ्यायचा किंवा ओढून घ्यायचा आणि दोघं साल बाजूला करून यातील सर्व दाणे असे हे काढून घ्यायचे. हे पहा, आता दुसरीही शेंग दाखवते. दुसरीही शेंग त्याच पद्धतीने जो देठाचा भाग आहे तो असा ओढून घ्यायचा आणि त्यानंतर नखाने दोघं बाजूची साल बाजूला करून अशी शेंग सोलत चालायची. तर त्याच पद्धतीने मी सर्व शेंगा अशा सोलून याचे दाणे काढून घेतले. आता दाणे आपण धुवून घेतलेत, यातील सर्व पाणी निथळून घेऊयात आणि गॅसवर आता कढाई ठेवून घेतली. यात घालूया पोहे खाण्याचे दोन चमचे एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर एक पाव चमचा एवढी मोहरी, अर्धा चमचे जिरे घालूयात. मोहरी आणि जिरे चांगले तळतळल्यानंतर एक चिमूटभर हिंग, त्याचबरोबर पाव चमचा हळद घालून चांगली फोडणी झाली की त्यानंतर यात घालूया चवळीचे दाणे आणि वरून घालूया एक पाव चमचा एवढं मीठ. मिक्स करून घेऊयात आणि चांगलं थोडंसं परतवल्यानंतर आता यात घालूया एक ते दीड ग्लास एवढं पाणी घालूयात. गॅस मोठ्या आचेवर करून अशी थोडीशी उकळी आली की गॅस मंद आचेवर करून झाकण ठेवून चवळी शिजू देऊयात. चवळी शिजते तोपर्यंत आपण इथे कच्चं असं हे वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी मी घेतले एक पाववाटी एवढे शेंगदाणे, सोबतच एक कोर सुक्या खोबऱ्याचे असे काप करून घेतले, सात ते आठ हिरवी मिरची, आठ ते नऊ लसण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, मुठभर अशी कोथिंबीर. हिरव्या मिरचीचे प्रमाण तुम्ही थोडंसं कमी अधिक करू शकता. आता सर्व मसाला मिक्सरच्या भांड्यात घालून घेतला आणि मुठभर अशी कोथिंबीर, थोडंसं पाणी घालून आपण हे वाटण तयार करून घेऊयात. वाटणही तयार आहे. आपण इथे कच्चे शेंगदाणे, कच्ची हिरवी मिरची आणि सुके खोबरे न भाजताच वाटले म्हणून थोडंसं वाटण पांढरट दिसतं. आता इकडे चवळीही चेक करून पाहूयात. तर जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के एवढी चवळी शिजली. गॅस मी मंद आचेवरच ठेवला होता. तर चवळीची कढई खाली उतरवून घेतली आणि दुसऱ्या कढईमध्ये आपण एक मोठा चमचा एवढं तेल घालूयात. तेल गरम झाले की आता वाटण घालून घेऊयात आणि वाटण चांगलं मध्यम ते मंद आचेवर परतवून परतवून घेऊयात. आपण इथे कच्च्याच वाटणातला ही भाजी करतोय म्हणून वाटण इथे चांगलं परतवून परतवून घ्यायचं. चांगलं वाटण कोरडं होईपर्यंत मस्त असं परतवल्यानंतर आता यात घालूया काही पावडर मसाले. अर्धा चमचा एवढं धनेपूड घातलं, एक चमचा एवढा कांदा लसूण मसाला, त्याचबरोबर पाव चमचा हळद आणि पाव चमचा एवढा गरम मसाला घालून हे सर्व मिक्स करून घेऊयात. आणि पुन्हा मसालेसुद्धा वाटणात चांगले मिक्स झाल्यानंतर एकदा पुन्हा परतवून परतवून घेऊयात. रंग बदलेपर्यंत चांगलं हे परतवून घेतलं. आता यात एक लहान आकाराचा टमाटा बारीक असा चिरलेला आणि मिक्स करून चांगला टमाटासुद्धा मसाल्यामध्ये परतवून घेऊयात. टमाटाही थोडासा मऊ पडला आहे. आता यात घालूया शिजवलेली चवळी आणि मिक्स करून घेऊयात. गॅस मोठ्या आचेवर करून चांगलं हे एकजीव करायचं आणि मिक्स झाल्यानंतर आता ज्या कढाईत मी चवळी शिजवून घेतली होती त्यातच थोडंसं पाणी घातलं आणि मिक्सरच्या भांड्यात वाटण तयार करून घेतलं होतं त्यातही थोडं पाणी घालून यात ॲड केली. जेवढी आपल्याला घट्ट पातळ हा रस्सा हवा आहे तेवढा वाढवून घेऊयात आणि एक उकळी येण्याची वाट पाहूयात. खळखळ अशी उकळी आली. आता चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि एकदा ढवळून घेऊयात. आता मोठ्या आचेवर चांगली ही उकळी आली आहे खळखळ अशी. अजून तीन ते चार मिनटं असं मंद ते मध्यम आचेवर ही चवळी शिजू देऊयात. आणि आता तुम्ही पाहू शकता मस्त अशी चवळी शिजत आली आहे आणि रस्साही मस्त घट्टसर झाला आहे. आता गॅस मंद आचेवर करूयात पुन्हा एकदा आणि मंद आचेवर ही चवळी अजून तीन ते चार मिनटं अशी शिजू देऊयात. आता तीन ते चार मिनटानंतर गॅस बंद करूया. वरून घालूया भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर आणि गरमागरम गावरान पद्धतीची चवळीची भाजी सर्व करूयात. तर तुम्ही पाहिलात नेहमीच्या साहित्यात झटपट तयार होते. ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबतही फार मस्त होते आणि चपाती भातासोबतही छान लागते. आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.